नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती जे बेलपत्र अर्पण केले जाते ते खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये काय फरक दिसून येतात, त्याचबरोबर ते बेलपत्र कोणत्या पद्धतीने आणि कशा प्रकारे खायचं आहे आणि ते खाण्याची योग्य पद्धत काय आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बेलपत्र खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामधल्या ज्या काही व्याधी असतात, कोणकोणत्या प्रकारच्या व्याधी आपल्या कमी होतात हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिशय पवित्र स्थान दिलेलं आहे आणि या महिन्यामध्ये आपल्याला आपण महादेवांची सेवा नित्यनियमाने करत असतो आणि महादेवांच्या सेवेमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक, सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे बेलपत्र अर्पण करणे. म्हणजेच महादेवांच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करणे ही महादेवांची सर्वश्रेष्ठ सेवा आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महादेवांच्या पिंडीवरती जे बेलपत्र अर्पण केलेले आहे हे महादेवांना अतिशय प्रिय तर आहेच, पण ते बेलपत्र आपल्या शरीरासाठी आणि आपल्या निरोगी आयुष्यासाठी अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय उपयुक्त आहे. त्यांचे फायदे एवढे आहेत की कोणत्याही प्रकारच्या त्वचा रोगातून व्यक्ती सहज बाहेर पडतो. त्याचप्रमाणे आपल्या डायबिटीजवरती सुद्धा अतिशय उपयुक्त असे हे बेलपत्र आहे आणि ते खाण्याची योग्य पद्धत काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी बेलपत्र तोडण्यापूर्वी जे काही नियम आहेत ते तुम्हाला इथे थोडक्यात सांगते. बेलपत्र कधीही सोमवारी तोडायचं नाही आहे, कारण सोमवारी भगवान शंकरांचा वास, विष्णूंचा वास बेलपत्राच्या झाडावरती असतो. त्यामुळे बेलपत्र सोमवारी न तोडता इतर दिवशी तोडलं तरी चालेल. बेलपत्र हे सकाळीच तोडायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला बेलपत्र अजिबात तोडू नये. आणि बेलपत्र हे महादेवांच्या पिंडीवरती एकदा अर्पण केलेले असेल तर ते धुवून परत एकदा आपण त्यावरती अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे महादेवांना बेलपत्र अर्पण करताना तुटलेले फुटलेल्या पानांचे अजिबात नसावेत. चांगली पाने आणि स्वच्छ बेलपत्र आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. आता महादेवांच्या पिंडीवरती जे बेलपत्र अर्पण केलेलं आहे ते दुसऱ्या दिवशी आपल्याला काढायचं आहे. काढण्याच्या अगोदर महादेवांना एक विनंती करायची आहे, हे महादेवा, मी हे बेलपत्र उचलत आहे आणि या बेलपत्राने माझ्या शरीरातील जे काही व्याधी आहेत, मला असा असा रोग आहे तो लवकरात लवकर बरा करा. यामध्ये एवढी शक्ती द्या की याच्या सेवनाने, नित्यसेवनाने माझा तो आजार बरा होऊ दे. माझी जी काही व्याधी आहेत, जे काही माझ्या शरीरातील रोग आहेत, दोष आहेत ते लवकरात लवकर दूर होऊ दे.
आणि याच्या सेवनाने माझ्या शरीरातील व्याधी दूर होऊन, रोग बरे होऊन मला एक निरोगी आयुष्य जगण्यासाठी मला आशीर्वाद द्या, असे म्हणून आपल्याला ते बेलपत्र उचलायचं आहे. उचलल्यानंतर कशा पद्धतीने खायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगते. तर हे बेलपत्र उचलल्यानंतर आपल्याला महादेवांना नमस्कार करायचा आहे आणि त्यामधील डाव्या बाजूचं जे पान आहे, खाली दोन पानं दिसतात, त्याच्या डाव्या बाजूचं जे नम लिहिलेलं आहे स्क्रीनवरती बघू शकता, बेलपत्रावरती जिथे नम लिहिलेलं ते बेलपत्र आपल्याला सुरुवातीला चावून चावून खायचं आहे. असंच खायचं नाही आहे, कडवट लागलं काहीही झालं तरी आपल्याला ते चावून खायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवाय लिहिलेलं आहे त्याच्या बाजूचं म्हणजे उजव्या साईडचं जे बेलपत्र आहे ते खायचं आहे, ते चावून चावून आपल्याला संपवायचं आहे. आणि त्यानंतर जे मधलं पान आहे, मध्ये जे पान आहे नम लिहिलेलं जे मोठं पान आहे त्यानंतर खायचं आहे आणि ते सुद्धा चावून चावून खायचं आहे. आता ही तीन पाने आपल्याला एकत्रितपणे खायची नाही आहेत. मी जसं सांगितलेलं आहे, डाव्या बाजूचं सर्वात पहिलं खायचं आहे, उजव्या बाजूचं त्यानंतर आणि जे मध्ये आहे ते लास्टला खायचं आहे. अशा पद्धतीने हे बेलपत्र आपल्याला चावून चावून खायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे जर बेलपत्र नसेल तर काय करायचं, तर श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे बेलपत्र पाहायला मिळते आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जा, मंदिरामध्ये तिथे कुणी ना कुणीतरी बेलपत्र आणून अर्पण केलेलं असतं. तर तिथे बेलपत्र मंदिरामध्ये जाऊनसुद्धा आपल्या महादेवांना आपल्याला नमस्कार करून ते बेलपत्र उचलायचं आहे. जे काही असेल आपले रोगव्याधी, त्या सगळ्या रोगव्याधींची आपण कल्पना महादेवांना द्यायची आहे आणि त्यानंतर ते बेलपत्र उचलायचं आणि त्यानंतर घरी आल्यानंतर आपण ते खायचं आहे. अशा पद्धतीने आपण जर बेलपत्राचे सेवन केले, जास्तीत जास्त दिवस आपण या बेलपत्राचे सेवन केले, महादेवाच्या पिंडीवरचंच बेलपत्र आपल्याला घ्यायचं आहे शक्यतो आणि तेच आपल्याला सर्व व्याधीपासून सोडवणार आहे. इतर बेलपत्र खाऊन याचा काहीही उपयोग होणार नाही आहे, फक्त महादेवाच्या पिंडीवरचं बेलपत्र आपल्याला उपयोगी आहे. आणि ते बेलपत्र उचलण्यापूर्वीसुद्धा आपल्याला महादेवांना वेळोवेळी नमस्कार करून घ्यायचा आहे, विनंती करायची आहे आणि आपला रोग, आपल्या व्याधी, आपलं जे काही शरीरातील दोष असतील ते दूर करण्यासाठी त्यांना विनंती करून मगच ते आपल्याला बेलपत्र उचलायचं आहे. आणि हेच बेलपत्र म्हणजे आपल्या जीवनातील अमृत आणि हे अमृत आपल्याला रोजच्या रोज सेवन करायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व रोग तर नष्ट होतातच, पण जे काही आपल्या आयुष्यातील अडचणी असतील त्यासुद्धा तुम्ही या बेलपत्र उचलताना महादेवांना जर सांगितल्या असतील श्रावण महिन्यामध्ये तर त्यासुद्धा आयुष्यातल्या अडचणी कमी होतात. म्हणजेच रोग आणि समस्या यावरती गुणकारी औषध म्हणजे आपले हे बेलपत्र.
जे आपण महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करतो. महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला या बेलपत्राचे सेवन करायचे आहे. प्रत्येक दिवशी आपण अर्पण करा, फक्त सोमवारी बेलपत्र तोडू नका. अगोदरच्या दिवशी म्हणजे रविवारी तोडून जरी एक्स्ट्राचे ठेवले तरी चालतील किंवा आणून बाजारातून ठेवले तरी चालणार आहेत किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तिथे ते बेलपत्र आणले तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने हे बेलपत्र खा आणि आपल्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणीसुद्धा असतील किंवा भयंकर जर रोग असतील तर ते सुद्धा कमी करा. आणि जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.